होतोय. विघ्नहरच्या चरणी प्रथमतः नतमस्तक होतो. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजीराजे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबजी ठाकरे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई, आई जिजाऊ, मासाहेब यांना वंदन करतो. पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेब, युवा सेनेचे अध्यक्ष आदरणीय आदित्यजी ठाकरे, आपल्या सर्वांचे नेते आदरणीय संजयजी राऊत साहेब, शिवसेनेचे व्यासपीठावर असलेले सर्व सन्माननीय पदाधिकारी, जिल्हा प्रमुखांची खरं तर परवानगी घेऊन आणि संघटनेचा असलेला प्रोटोकॉल घेऊन आपण सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिलात. उपस्थित असलेल्या अंगीकृत सर्व संघटना, मग महिला असेल, युवा असेल, वाहतूक सेना असेल, उपस्थित सर्व पदाधिकारी, उपस्थित पत्रकार बंधू, उपस्थित बंधू आणि भगिनी, खरं तर आजचा हा कार्यशाळेचा सोशल मीडियाचा मेळावा हा आता अर्धा तासामध्ये आपण संपवणार आहोत. लोकप्रतिनिधी जरी असलो तरी संघटनेच्या जोरावर लोकप्रतिनिधी होत असलो हे आपण सर्वांनी लक्षात ठेवा. आणि मग आजपासूनची ही शिवसेना जी बाळासाहेबांना अपेक्षित आहे, जी अभिप्रेत आहे मातोश्रीला, शिवसेनेच्या व्यासपीठावर लोकप्रतिनिधी पहिले बोलतील, त्याच्यानंतर इथले संघटनेचे तालुका अध्यक्ष असतील, या संघटनेचे जिल्हाध्यक्ष असतील, हे बोलतील. इथून पुढे आमदार कधीच सगळ्या शेवटी संघटनेच्या व्यासपीठावर बोलणार नाही. हा आनंद दिघेची शिकवण करून मी आपल्या समोर उभा आहे, मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे.